प्रीती नावाप्रमाणेच ती दिसायला अत्यंत आकर्षक होती. तिचं संपूर्ण व्यक्तिमत्व मोहक आणि सुंदर होतं. तिच्या सौंदर्याकडे पाहणाऱ्या प्रत्येकाला ती आपली वाटायची. पण तिच्या आयुष्यात एक मोठी वादळ आली, जेव्हा तिच्या लग्नाच्या अवघ्या दहा वर्षांतच तिचा पती एका अपघातात गेला. त्या अपघाताने तिच्या आयुष्याला एकटेपणा आणि जबाबदाऱ्यांचं ओझं दिलं. तिला एक मुलगा आरव होता, जो आता सातवीत शिकत होता. प्रीतीला कोणताही आधार नव्हता. तिचे सासू सासरे गावी राहायचे आणि वर्षातून एकदा काही धान्य पाठवायचे, पण त्यापलीकडे गावात जाऊन राहणं तिला शक्य नव्हतं. त्यामुळे ती आणि तिचा मुलगा शहरात राहत होते, जिथे ती एका मोठ्या सोसायटीत घरकाम करून आपला आणि मुलाचा उदरनिर्वाह चालवायची. प्रीतीने आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी सर्वस्व झोकून दिलं होतं. ती त्याच्यासाठी कधीच काही कमी पडू देत नव्हती. तिच्या मुलानेही तिच्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही. ती नेहमी स्वतःला सांगायची की ती कधीही चुकीच्या मार्गाला जाणार नाही, कारण तिच्या मुलाचं भविष्य तिच्यासाठी सर्वस्व होतं. पण आयुष्य तिच्यासमोर एक नवं वळण घेऊन आलं. सोसायटीत रमेश नावाचा एक वॉचमॅन होता. वयाने पस्तीसच्या आसपास, अविवाहित आणि शांत स्वभावाचा. तो प्रीतीला रोज येताना जाताना पाहायचा. काही वेळा त्याने तिच्याशी बोलण्याचा प्रयत्नही केला, पण प्रीती त्याला फारसं थांबून बोलायची नाही. एके दिवशी रमेशने तिला थांबवून विचारलं, प्रीती, तुझ्या घरी कोण कोण आहे? प्रीतीने सांगितलं, फक्त मी आणि माझा मुलगा आरव. माझा नवरा दहा वर्षापूर्वी गेला. रमेशला तिची परिस्थिती ऐकून वाईट वाटलं. त्याने विचारलं, तू पुन्हा लग्नाचा विचार केलास का? प्रीतीने ठामपणे सांगितलं, नाही आणि करणारही नाही. माझ्या मुलाचं शिक्षण आणि त्याचं भविष्य माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. दुसरं लग्न केलं तर माझा जोडीदार माझ्या मुलाला खरं प्रेम देईल याची शाश्वती नाही. म्हणून मी असा निर्णय घेतलाय. रमेशने तिचं म्हणणं ऐकून तिला सांगितलं, प्रीती, मी तुझ्याबद्दल तसा विचार करत नाही, पण तुला किंवा तुझ्या मुलाला काही गरज लागली तर मला नक्की सांग, मी शक्य ती मदत करेन. प्रीतीने त्याचा आभार मानले आणि विषय संपला. काही दिवसानंतर प्रीतीला आरवच्या शाळेच्या फीसाठी सहा हजार रुपयांची गरज पडली. तिने रमेशला हळूच विचारलं, रमेश, मला सहा हजार रुपये उसने मिळतील का? मुलाच्या फीसाठी हवेत. रमेशने संकोच न करता तिला संध्याकाळी पैसे दिले. यानंतर रमेश तिला आणि आरवला छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मदत करू लागला. कधी शाळेची पुस्तकं, कधी आरवच्या गणवेशासाठी पैसे. तो नेहमीच पुढे यायचा. एके दिवशी प्रीतीने त्याला म्हणालं, रमेश, तुझी सगळी पैसे मी हळूहळू परत करेन. रमेशने हसत उत्तर दिलं, प्रीती, मी तुझ्यावर उपकार केले असं समजू नकोस. मला फक्त एक सांगायचं आहे. तू जर होकार दिलास तर आपण लग्न करूया. मी तुझ्या मुलाला माझ्या मुलासारखं सांभाळेन. त्याच्या शिक्षणापासून ते लग्नापर्यंत सगळी जबाबदारी मी घेईन. आणि तुझ्या मनात भीती असेल तर मी हे सगळं कागदावर लिहून द्यायलाही तयार आहे. तुझ्यासाठी आणि तुझ्या मुलासाठी मी काहीही करायला तयार आहे.
प्रीतीला रमेशचं बोलणं ऐकून धक्का बसला, पण त्याच्या प्रामाणिकपणाने तिचं मन जिंकलं. ती म्हणाली, रमेश, तू मला खूप आवडतोस, पण मला फक्त माझ्या मुलाची काळजी आहे. तुझ्यासारखा जोडीदार मला हवाच होता, जो माझ्या मुलाला प्रेम आणि आधार देईल. अखेर दोघांनी लग्नाचा निर्णय घेतला आणि काही दिवसांतच त्यांचं लग्न झालं. लग्नानंतरची त्यांची पहिली रात्र अविस्मरणीय होती. प्रीतीने निळ्या रंगाची साडी नेसली होती आणि रमेश तिच्याकडे पाहून स्वतःला आवरू शकला नाही. त्याने तिला मिठी मारली. प्रीतीने हसत म्हटलं, थोडं थांबा ना. रमेश म्हणाला, आता तू माझी बायको आहेस, मग थांबायचं कसं? दोघंही हसले. रमेशने तिच्या साडीचा पदर हळूच खेचला. प्रीतीने त्याला थांबवत म्हटलं, आधी तुम्ही तुमचे कपडे काढा, मग मी काढते. रमेशने हसत तिचं म्हणणं मानलं. मग त्याने तिला जवळ घेतलं, तिच्या पाठीवरून हात फिरवला, तिच्या गालांवर चुंबन घेतलं. प्रीतीलाही बऱ्याच वर्षानंतर असा अनुभव येत होता. ती म्हणाली, रमेश, खूप छान वाटतंय. पण तिने त्याला हळू आवाजात सांगितलं, जरा हळू, नाहीतर आरव जागा होईल. पण रमेश इतका उत्साहात होता की त्याने तिचं ऐकलं नाही. त्याने तिला बेडवर झोपवलं आणि त्या रात्री त्यांचं प्रेम एका नव्या उंचीवर गेलं. सकाळी प्रीती आंघोळ करून साडी नेसत होती. तिचे ओले केस पाहून रमेश पुन्हा तिच्याकडे आकर्षित झाला. त्याने तिला मिठी मारली, पण प्रीतीने त्याला हसत सांगितलं, आता थांबा, आरव घरी आहे. रमेशने तिला सांगितलं, आजपासून तू कामाला जायचं नाहीस, मी सगळं सांभाळतो. त्याने खरंच सगळी जबाबदारी घेतली. आरवच्या शाळेचा खर्च, घरखर्च सगळं तो पाहू लागला. प्रीतीला रमेशने वचन दिलं होतं की तो दुसरं मूल होऊ देणार नाही, पण प्रीतीला वाटलं की आरवला एक भाऊ किंवा बहीण असावी. तिने रमेशला ही इच्छा बोलून दाखवली. रमेशने तिचं ऐकलं आणि एका वर्षात त्यांना एक गोंडस मुलगी झाली. रमेशने आपल्या कमाईतून आरवच्या नावे एक फिक्स डिपॉझिट केली, जी प्रीतीला नंतर कळली. यामुळे तिचं रमेशवरचं प्रेम आणखी वाढलं. आता आरव मोठा होत आहे. त्याच्या शिक्षणापासून ते लग्नापर्यंतची जबाबदारी रमेशने उचलली आहे. प्रीतीला कधीच वाटलं नाही की तिने चुकीचा निर्णय घेतला. तिने आपल्या मुलासाठी सगळं केलं आणि रमेशने तिच्या मुलाला खऱ्या वडिलांप्रमाणे प्रेम दिलं. प्रीतीला असं वाटतं की आयुष्यात येणाऱ्या संधींचा विचार करावा, पण सावधपणे. खरं प्रेम आणि आधार मिळालं तर आयुष्य सुंदर होऊ शकतं. संदेश: आयुष्य कधीच थांबत नाही. आपल्यासमोर येणाऱ्या संधी आणि आव्हानांना सामोरे जायला शिका, पण कोणताही निर्णय घेण्याआधी पूर्ण विचार करा. खरं प्रेम आणि आधार मिळालं तर आयुष्य सुंदर होऊ शकतं. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.